नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत का कोणती सरकारी बँक आपल्याला FDवरती सर्वात जास्त रिटर्न देते. आणि मग आपल्यासमोर काही आहेत बँका आणि त्या बँकांनुसार आपण आता साधारणतः बघूया का आपल्याला कोणती बँक किती पर्सेंट रिटर्न देते वर्षाला. आता इथे पहिली बँक आहे, तिचं नाव आहे बँक ऑफ बडोदा. आणि आपण जर याचा विचार जर केला तर बँक ऑफ बडोदा आपल्याला एका वर्षासाठी 6.85% रिटर्न व्याजदर देते. जर 3 वर्षाचा जर आपण विचार केला तर 7.15% व्याजदर देते आणि 5 वर्षासाठी 6.8% व्याज देते. त्यानंतर 2 नंबरची बँक आहे आणि तिचं नाव आहे बँक ऑफ इंडिया. आणि त्या बँकेमध्ये आपल्याला एका वर्षासाठी पैसे जर ठेवले आपण तर 6.8% व्याजदर भेटतं आणि 3 वर्षासाठी 6.5% व्याजदर भेटतं आणि 5 वर्षासाठी 6% व्याजदर भेटतो. म्हणजेच इथे या बँकेमध्ये जर आपण 12 महिने पैसे ठेवले तर आपल्याला त्या ठिकाणी व्याज जास्त भेटतं आणि बँक ऑफ बडोदामध्ये 3 वर्ष जर पैसे ठेवले तर व्याज आपल्याला त्या ठिकाणी जास्त भेटतं. त्यानंतरची बँक आहे 3 नंबर बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तुम्ही 1 वर्ष जर पैसे ठेवले तर 6.75% व्याजदर आहे, 3 वर्षासाठी 6.5% व्याजदर आहे, 5 वर्षासाठी 6.5% व्याजदर आहे. इथे आपण जर समजा 1 वर्षासाठी पैसे ठेवले तर इथे आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिटर्न भेटतात. कॅनरा बँक आहे, ते कॅनरा बँक आहे 4 नंबरला. आता या कॅनरा बँकेमध्ये जर आपण 1 वर्ष पैसा ठेवला तर 6.85% रिटर्न आहे आणि इथे 3 वर्षासाठी जर बघितलं तर 7.4% रिटर्न आहेत, 5 वर्षासाठी 6.7% रिटर्न आहेत. म्हणजे इथे 3 वर्ष जर पैसे ठेवले तर आपल्याला इथे चांगला बेनिफिट होऊ शकतो. त्याच्या पुढची बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. त्यामध्ये आपल्याला एका वर्षासाठी 6.85% व्याजदर भेटतो, 3 वर्षासाठी 6.75% व्याजदर भेटतो आणि 5 वर्षासाठी 6.5% व्याजदर भेटतो. इथेही आपल्याला 12 महिने जर आपण पैसे जर ठेवले तर त्या ठिकाणी आपल्याला व्याजदर जास्त भेटतो. त्याच्या पुढची बँक आहे, तिचं नाव आहे आपली बँक आहे तिचं नाव इंडियन बँक. आता हिच्यामध्ये जर तुम्ही एका वर्षासाठी पैसे ठेवले तर 6.1% रिटर्न आहेत आणि 3 वर्ष आणि 5 वर्षासाठी 6.25% रिटर्न आहेत. इथे तुम्हाला 3 वर्ष आणि 5 वर्षासाठी जास्त व्याजदर भेटत आहे. त्याच्या पुढची बँक आहे, तिचं नाव आहे आपली इंडियन ओव्हरसीज बँक. त्यामध्ये जर वर्षभर पैसे ठेवले तर 7.1% रिटर्न आहे. बाकीच्या 3 वर्षासाठी आणि 5 वर्षासाठी जर पैसे ठेवले तर त्या ठिकाणी वर्षाला 6.5% रिटर्न तुम्हाला भेटत आहे. त्या पुढची बँक आहे पंजाब आणि सिंध बँक आणि त्यामध्ये जर इथे तुम्ही पैसे ठेवले तर 6.3% तुम्हाला त्या ठिकाणी व्याजदर भेटतो आणि जर तुम्ही 3 वर्षासाठी 5 वर्षासाठी पैसे जर ठेवले तर त्या ठिकाणी 6% व्याजदर भेटतो.
आणि त्या पुढची बँक आहे तिचं नाव आहे पंजाब नॅशनल बँक आणि त्यामध्ये जर आपण पैसे ठेवले तर तुम्हाला एका वर्षासाठी 6.8% रिटर्न भेटतात. त्यानंतर जर तुम्ही आपल्या याच्यावर पंजाब आणि सिंध बँक 6.3% रिटर्न तिला वर्षभरात भेटतात आणि 3 ते 5 वर्षाला 6% रिटर्न. पंजाब नॅशनल बँकमध्ये 6.8% व्याजदर एका वर्षाला आणि 3 वर्षासाठी 7%, 5 वर्षासाठी 6.5% व्याजदर. त्यानंतर आहे आपली सगळ्यांची फेवरेट बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यामध्ये तुम्ही जर समजा एक वर्षभर पैसे ठेवले तर 6.8% रिटर्न भेटत आहेत आणि 3 वर्षाला 6.75, 5 वर्षाला 6.5% रिटर्न भेटत आहेत. आणि आता आपली त्या पुढची बँक आहे युको बँक. आता यामध्ये जर आपण पैसे ठेवले जर एका वर्षासाठी तर 6.5% रिटर्न आहेत आणि 3 वर्षासाठी 6.3, 5 वर्षासाठी 6.2% रिटर्न आहेत. त्याच्या पुढची बँक आहे युनियन बँक आणि त्यामध्ये तुम्ही 6.8% तुम्हाला एका वर्षासाठी रिटर्न आहेत आणि 6.7% 3 वर्षासाठी, 5 वर्षासाठी 6.5% रिटर्न तुम्हाला इथे यामध्ये भेटतात. तर मग आपण जर इथे हा सगळ्या गोष्टींचा जर आपण इथे अभ्यास केला तर आपल्याला इथे एका वर्षासाठी जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला एका वर्षासाठी सगळ्यात जास्त व्याजदर तुम्हाला इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये भेटतात आणि त्यानंतर जर तुम्ही 3 वर्षासाठी जर पैसे ठेवले तर त्या ठिकाणी कॅनरा बँकेमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त रिटर्न भेटतात. तर म्हणजेच मॅक्झिमम व्याजदर हे 7.4% हे सरकारी बँकेमध्ये सगळ्यात जास्त व्याजदर 7.4% आहे. ओके, आणि तेव्हा मग आजच्या भागामध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की आपल्याला कोणत्या बँकेमध्ये, सरकारी बँकेमध्ये फिक्स डिपॉझिटवरती आपल्याला किती टक्के रिटर्न भेटतात आणि ही माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच जर आपल्याला ही माहिती चांगली वाटली असेल, आपल्याला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे.